अत्यंत बहुगुणी अशी सुरणाची भाजी आजकाल घरामध्ये केली जात नाही. आज मी दाखवते त्याप्रमाणे सुरणाची भाजी नक्की करून बघा, अजिबात खाज येणार नाही. पहिले सुरणावरची माती काढून तो स्वच्छ करून घ्यायचा. हाताला तेल लावून मग त्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. अर्धा किलो सुरणाचे मी अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहेत. खूप मोठे नाही करायचे आणि खूप लहानही नाही करायचे. आता एका पातेल्यामध्ये पाण्यामध्ये मी हे तुकडे घातले आहेत आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सात आठ कोकम घालून आपल्याला हे दहा मिनिटं तरी वाफून घ्यायचे आहेत. आता एक चाळण घेऊन हे पाणी मी ड्रेन करून टाकणार आहे. या पद्धतीमुळे सुरणाची खाज पूर्णपणे निघून जाते. आता फोडणी देण्यासाठी गरम तेलात एक चमचा जिरं, एक चमचा तीळ, हिंग आणि कांदा घालून परतून घेतलाय. थोडा कढीपत्ता घातलाय आणि आलं लसूण ठेचून घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट आणि एक चमचा आमचा मालवणी गरम मसाला घातलाय. दोन चमचे मी कांदा खोबऱ्याचं आमचं मालवणी वाटण घालून छान परतून घेतलंय. त्यानंतर यामध्ये मी सुरण घातलाय. जास्ती आंबट होऊ नये म्हणून थोडी कोकमं मी यातनं काढून घेतलेली आहेत. थोडं परतून झाल्यानंतर आता मी यामध्ये गरम पाणी घालणार आहे. भाजीच्या क्वांटिटीनुसार चवीप्रमाणे आपल्याला यात मीठ घालून घ्यायचं आहे. जवळजवळ दीड ते पावणे दोन चमचे मी मीठ घातलं आहे आणि एक चमचा मी गूळ घातलेला आहे. झाकण ठेवून पुन्हा दहा ते बारा मिनटं अजून आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. सुरण शिजायला थोडा वेळ लागतो. बघा, मी सुरीने चेक केलेला आहे, आता तो प्रॉपरली शिजला आहे. कोथिंबीर टाकून भाजी आपण आता सर्व करणार आहोत. अत्यंत बहुगुणी अशी सुरणाची भाजी या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. डॅम शुअर तुम्हाला आवडेल. Like, share, subscribe please.